कोण त्याची बायको बोलते का?
हा.
आहे ती आहे.
हा, मग आहे, त्याची बायको बी आहे ना.
सगळ्या वस्तू भेटतात ना. माझ्याकडे भाजी स्थळ भेटते, मग ते काय
आता तुम्ही बघा, आता सगळं तो भाजीपाला कुठे लावलेला आहे? डायरेक्ट बाहेर रस्त्यावर लावलेला आहे.
काय लोक उधार पण घेतात.
हा? आम्ही एक शब्द सुद्धा त्यांना कधी बाई बोललो नाही एका शब्दाने. हा? या इकडे या मावशी, या तुम्ही इकडे. हा?
कोण दुकान चला रहा?
तो का पुनाराम आहे ना? कुठे आहे? भाव दारू बोलव रे त्याला, पुनारामला. कुठे गेले तुझे पप्पा? कुठे गेले रे?
ए, उद्यापासून ही भाजी नका.
बोलो तुझ्या पप्पाला फोन करून. हा?
उद्यापासून भाजी दिसली नाही पाहिजे बाहेर, तर फेकून देईन मी आता बाहेर.
हा?
कल से भाजी नहीं दिखना चाहिए बस.
हा?
भाभी, ज्यादा कुछ बात नहीं करनी है. कल से भाजी नहीं मिलनी दिखनी चाहिए बस. हो, जास्त काय बोलू नका. जो ओनर आहे त्याला सांगा, कल से भाजी नहीं चाहिए.
तीच ओनर आहे. तीच ओनर आहे, नवरा घरी गेलेला आता.
हा. कौन सा माल लेने के?
ये कल
हाँ, ये कल से भाजी दिखना नहीं चाहिए.
तो भाभी, हम लोग तो पहले से रखता है.
मैं क्या बोल रही हूँ?
पहले से नहीं रखते अभी आप वो बुड्ढी गुजरने के बाद अभी रखने लगे आप लोग.
पहले का
भाजी लगाना कंपल्सरी है क्या?
हाँ? आपल्या मराठी माणसांनी पोट नाही भरायचे, सगळे पोट यांनी भरायचे फक्त बस.
एक काम करो, ऐसा भाजी है ना, घर पर लेके जाओ, घर पर बोलो कल से भाजी नहीं
हाँ? ती बिचारी विधवा महिला, ती काय बोलत नाही. हे काय जास्त फायदा घेताय लोक.
तो हम लोग भी
सुनो, आपका किराने का दुकान है ना, सब्जी नहीं चाहिए कल से. ज्यादा आपसे हम लोग को कुछ सुनना नहीं है. इथे आली आहेस, इथे नीट कमाव, नाही तर दुकानाला टाळा मारीन. डोक्यात उद्या उद्याही दिसलं नाही पाहिजे.
मग हाँ?
हा.
तुम लोग को प्यार मोहब्बत से बताया ना पहले.
बस उधर
चुन्नीलाल को भी भेजा था बताने के लिए, आपके हस्बैंड उनसे पलट के जवाब किए.
ए, ऐसा बात नहीं करना चाहिए, कल से नहीं दिखना चाहिए बस.
अभी मैं बताने के लिए आता हूँ, वो भी हमसे हाँ? यांना सांगून पण रस्त्यावर मांडून ठेवलंय सगळं. बघा ना ताई, तुम्ही बघा, सगळं रस्त्यावर मांडून ठेवलंय. त्यांचं दुकान कुठे आहे? हे 4 फूट बाहेर आले.
एक तो दुकान के बाहर तक सब आए, रास्ता बीच में.
मराठी माणसाने जगायचंच नाही का इथं आपल्या?
एक है, 1 रुपया रहेगा ना, उसमें से आटाना तुम कमाओ, आटाना दूसरे को कमाने दो.
त्याला पण कमवू
समझ गए? इतनी बात है और कुछ नहीं है. तुम लोग को किराना माल दुकान बंद करने नहीं, कांदा ये सब्जी अभी गिराक लोग डर रहे हैं ना, उन लोग के पास नहीं जा रहे हैं.
अरे, तुम लोग का इतना बड़ा दुकान है, उसमें हाँ, बुढ़े आदमी को पेट तो भरने
लेकिन हो रहा है ना. झगड़ा हम लोग बोल रहे हैं ना, हम लोग भी किधर झगड़ा कर रहे हैं? कल से दिखना नहीं चाहिए बस.
क्या हमारी क्या गलती क्या है, बताओ.
तो ऐका, गलती कुछ नहीं है, हमारी गलती है. कल से तुम हमारी गलती, हम लोग ने तुम लोग को इधर बुलाया, ऐसे हुआ है.
तू नको आम्हाला आमच्या गलत्या सांगू.
तो ये हे सगळं उद्यापासून बंद दिसलं पाहिजे. आणि मराठीत बोलतोय, हिंदीत पण मला बोलायचं नाही. उद्यापासून हे दिसलं नाही पाहिजे. उद्या मी येणार, मला जर दिसलं ना, सगळी भाजी मी फ्री मध्ये घेऊन जाणार.
और आप ऐसा मत बोला करो, उसके दुकान पे नहीं जाने का करके. उससे जीने का नहीं क्या? हाँ?
अरे उधर भाजी भाजी और तुम्हारे इधर लेने के लिए आते हैं तो गलत है ना?
वो क्या मर जाएगी क्या वो भूखी रह के?
भाभी, सुनो, कोई सब्जी ले रहा है, अच्छे से बोल रही हो, फिर मैं वागिन बन जाएगी ना तो बहुत हालत बेकार होगी.
हाँ, वो खुद बोल रही है ना, वो क्या झूठ बोल रही है क्या?
जब लिया है भाजी उसके पास उधर रिटर्न करके तुम्हारे पास भाजी लेने को आते, इसका मतलब क्या हुआ मेरे को बताओ.
सब्जी लेते रिटर्न भी नहीं, उधर उधर रखते हैं.
हाँ,
तुम इतना समझो, ये पहिले उठाओ, अभी उठाओ, नहीं तो ये पूरा फेंक देगी.
नहीं ना, मैं उठा देगी.
बघितला हा व्हिडिओ. या व्हिडिओमध्ये मराठी माणसालाच मुंबईमध्ये भाजी विकायला विरोध केला जातोय आणि जे विरोध करणारे व्यक्ती आहेत, ज्या महिला आहेत, त्या मात्र परप्रांतीय आहेत आणि महाराष्ट्रात येऊन, मुंबईत येऊन मराठी महिलेला भाजी विकायला विरोध करतात.
स्वतःचं किराणा दुकान असून सुद्धा त्या ठिकाणी स्वतःच्या दुकानासमोर भाजीचा गाडा लावतात आणि दुसऱ्या बाजूला जी मराठी महिला भाजी विकते तिला मात्र विरोध करतायत, तिच्याकडून भाजी खरेदी करू नका असं त्यांच्या लोकांना सांगतात. मग कुठंतरी हे जे परप्रांतीय आहेत ते महाराष्ट्रात येऊन मराठी माणसावरच अन्याय करतात, म्हणून त्या ठिकाणी शिवसेनेचे काही कार्यकर्ते धावून जातात आणि त्या महिलेला जाब विचारायला सुरुवात करतात. आता नेमकं प्रकरण काय आहे, काय घडलं हेच आपलं सविस्तर या व्हिडिओमध्ये बघायचंय. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे मुंबईतील कल्याण परिसरामध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. आणि या ठिकाणी या परिसरामध्ये एका मराठी महिलेचं भाजीपाल्याचं दुकान होतं आणि या दुकानामधून जे परप्रांतीय आहेत आजूबाजूला ते त्या ठिकाणाहून काहीही खरेदी करत नव्हते आणि त्याच बाजूला एक परप्रांतीय महिलेचं भाजीपाल्याचं दुकान होतं, म्हणजे तिचं त्या ठिकाणी किराणा दुकान होतं, पण त्या किराणा दुकानाच्या बाहेर ती भाजीपाल्याचा गाडा लावत होती आणि जाणाऱ्या येणाऱ्या लोकांना त्या परिसरातल्या सांगत होती की त्या मराठी महिलेकडून भाजी विकत घेऊ नका, ती अशी आहे तशी आहे, अशी लावालावीची कामं ती परप्रांतीय महिला करत होती आणि एका मराठी महिलेला भाजी विकायला विरोध करत होती. मग आता या परप्रांतीय लोकांची एवढी दादागिरी वाढली आहे का? महाराष्ट्रामध्ये येऊन मुंबईमध्ये येऊन मराठी माणसालाच विरोध करत आहेत, मराठी माणसालाच नावं ठेवत आहेत आणि त्यांच्याकडून काहीही खरेदी करू नका असं सांगत आहेत. म्हणून त्यांची हिंमत आता वाढत चालली आहे का? वेळीच शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी दखल घेतल्यामुळं त्या परप्रांतीय दुकानदाराला समजून सांगण्याचा प्रयत्न केला, पण मात्र इथून पुढे जर अशा पद्धतीनं केलं तर तुझं दुकान जागेवर ठेवणार नाही असं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. पण मात्र ज्या पद्धतीनं मराठीमध्ये एक म्हण आहे, आपलीच मोरी आणि मुताईची चोरी, त्याच पद्धतीनं आता महाराष्ट्रामध्येच महाराष्ट्रीय मधल्या लोकांना उद्योग व्यवसाय करायला हे परप्रांतीय लोक पुढे येऊ देत नाहीयेत का? म्हणून अनेकांनी आता संतप्त प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून व्यक्त केलेल्या आहेत, कारण की एका मराठी महिलेला त्या ठिकाणी भाजीपाला विकायला विरोध केलेला आहे. जेव्हा हे परप्रांतीय लोक महाराष्ट्रामध्ये येतात, आपल्या शहरामध्ये येतात, तेव्हा आपले लोक त्यांना विनाकारण कोणताही त्रास देत नाहीत. पाणीपुरीवाले असतील, रगड्यावाले असतील, इतर कोणते मोठे मोठे दुकानं असतील, या दुकानदार हे सगळे परप्रांतीय आहेत. मग यांच्याकडे जाताना आपण स्वतः त्यांना हिंदी बोलतो, त्यांना मराठी बोलण्यासाठी आग्रह करत नाही, हो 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 भैया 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 करत त्यांच्याच पुढं पुढं करतो आणि त्यांच्या पुढं पुढं करत असताना ते त्याचाच फायदा घेत आहेत आणि आता थेट मराठी माणसालाच या ठिकाणी येऊन विरोध करत आहेत. आता ज्या पद्धतीने हे सगळं प्रकरण घडलंय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतंय हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा, कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय, सोशल मीडियावर जे दिसतंय तेच सांगायचं काम आपण या ठिकाणी करत असतो.